हे दोन पार्सल मला रिसीव्ह झालेले आहेत Meeshoकडनं, कारण मी ऑर्डर केली होती. काय आहे ते पुढे पाहायलाच मिळेल. तर ह्या मोठ्या बॉक्समध्ये आहेत असे दोन ज्वेलरी बॉक्स. हे ऑफर चालू होती म्हणून मी मागवले आणि खूप छान क्वालिटीसुद्धा आलेली आहे याची, कारण माझ्याकडे आणि मायराकडे खूप सारी ज्वेलरी झाली होती, ती ठेवण्यासाठी व्यवस्थित आमच्याकडे बॉक्स नव्हते म्हणून हे मागवलं मी. आणि त्यानंतर साड्यासुद्धा खूप झालेल्या आहेत, त्यामुळे साडी ठेवण्यासाठी अशा बॅग मागवल्या. याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आली, मला खूप आवडलं. मायराला म्हटलं मला मदत करू लाग, कारण मानसच्या जर हे हाती लागलं तर तो काही वाट लावल्याशिवाय ठेवणार नाही, म्हणून ती पण पटपट करू लागली मला सगळी मदत. आणि त्यानंतर आम्ही अशी ज्वेलरी भरून ठेवली तर किती छान वाटते बघा. आणि ट्रान्सपरंट असल्या कारणानं जे पाहिजे ते लगेच आपल्याला काढताही येतं आणि लगेच त्यामध्ये ठेवतासुद्धा येतं. खूप छान आहे, मला खूप आवडलं आणि मायराला सुद्धा. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट.